शुभ सकाळ. मोफत बस आहेत.
चल.
चला जाऊया कोकणामध्ये. ही राज्य महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मित्र मंडळ महामंडळ,
चला.
अजित शेलार, मुंबई. Traffic jam. सकाळी साडेसहा वाजले. मोफत बस होती, बसमध्ये बसलो असतो, नसतो आलो मोफत मध्ये. नाही जाणार.
हम्म.
आता कशा ट्रॉफिक भेटणार? ट्रॉफिक जाम आहे इकडे.
प्रत्येक जागेवर
कोणाला जायचं का हॉटेलमध्ये? हॉटेल आलाय.
जायचंय.
आज हम कुछ खा नहीं सकते, आज शुक्रवार है, प्रॉब्लेम है आज. ते पेट्रोल पंपला गर्दी नाही, सर्व जा टाक्या मुंबईवरूनच फुल करून आले वाटतं. माझ्या व्हिडिओ काढते.
एवढ्या गाड्या निघाले तर काय जाम नाही तर काय गाणं.
तसेच उभे राहा जरा, आम्हाला जाऊ दे जरा, येऊ नका. तसेच थोडा वेळ थांबा, नाश्ता पाणी करून निघा मग चौकात चौकात. त्याला सर्व नाश्ता पाणी करायला थांबलेत.
पेट्रोल भरतोय.
सर्वांचं पेट्रोल संपूर्ण साईडला होते, मग आम्ही निघून जाऊ.
जाम झाला.
गणपती बाप्पा मोरया.
बस तिकडे थांबले, साईडला जाव.
चला, हे बघा, स्कूट्या घेऊन कोण, बाईक घेऊन कोण, गाडी घेऊन कोण, आपले बस घेऊन कसे कसे गावाला जातात सर्वजण.
पोरा बाळांना पण स्कूटीवरून घेऊन जातात.
गाड्यावरून गाड्या अडवल्या.
पुऱ्या लाल गाड्या निघाल्या त्या पण रात्री निघाल्या असतील.
हम्म.
मग रात्री पूर्ण गाड्या निघाल्या त्या.
यार, काय करताय भोसडीची? तिथं खराब आहे.
धडाधड गाड्या चालवतात सर्व.
अरे पुन्हा खाली आहे तिकडे कशाला थांबायला?
जाऊ दे रे, एका साईडला ते बघ तिकडे सर्व एका साईडला लाल गाड्या आहेत. लाल गाड्या ह्या वेळेला भरपूर निघाल्या की आम्ही या वेळेला निघाले म्हणून लाल गाड्या दिसतात काय माहिती.
दरवर्षी येतात ते.
हा. मला तर आले झोप भरपूर आता. कशेडी घाट नको भेटायला म्हणजे झालं. बोगद्यातून गाडी जायला पाहिजे. देव बाप्पा पावेल मग, गणपती बाप्पा. चला बाय बाय, टाटा, शुभ सकाळ. लाईक फॉलो सबस्क्राईब करा प्लीज. थांब जरा, जाऊ दे, थांब जरा, थांब ना जरा.
हा एवढा काय करतो?
कधी पण कोण पण मध्ये येतो. अरे बाबा, हा काय गाडी चालवतोय हा स्कूटीवाला तर एकदम येडा झालाय वाटतं. कसं चालवतोय तो गाडी?
झोपेला येतो.
ढंग ढंगची नाही गाडी चालवतोय तो, एकदम फालतूमध्ये गाडी चालवतोय.